गणपती बाप्पा!
निसर्गरम्य कोकणात सजतो गणरायाचा दरबार. तुमच्या कल्पकतेला मिळतो इथं सन्मान अपार. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी कोकणसादची गणेश सजावट स्पर्धा. या स्पर्धेचे मुख्य प्रायोजक आहेत श्रीराम सोलर आणि बोरवेल. सहप्रायोजक आहेत सिंधुदुर्ग जिल्हा बँक. स्पर्धेतलं पहिलं बक्षीस रोख रुपये नऊ हजार नऊशे नव्याण्णव, दुसरं बक्षीस रोख रुपये सात हजार सातशे सत्याहत्तर, तिसरं बक्षीस पाच हजार पाचशे पंचावन्न, त्याचबरोबर रोख रुपये एक हजार एकची उत्तेजनार्थ दहा बक्षिसं. प्रत्येक विजेत्याला मिळणार ट्रॉफी आणि प्रमाणपत्र. स्पर्धेचे नियम आणि अटी: गणेश सजावटीचा व्हिडिओ सत्याहत्तर दोनशे शहाण्णव शून्य पंचावन्न या नंबरवर पाठवणे. गणेश सजावट व्हिडिओ तीन मिनिटांपेक्षा जास्त नसावा. स्पर्धेची एंट्री फी फक्त पाचशे रुपये. एंट्री फी सोबत दिलेल्या बँक खात्यात पाठवावी. पूर्ण नाव, पत्ता, पैसे पाठवल्याचा स्क्रीनशॉट सत्याहत्तर दोनशे शहाण्णव शून्य पंचावन्न या नंबरवर पाठवावा. परीक्षकांचा निर्णय अंतिम असेल. स्पर्धेचे सर्वाधिकार कोकणसाद लाईव्हकडे अबाधित. अधिक माहितीसाठी संपर्क सत्याहत्तर दोनशे शहाण्णव शून्य पंचावन्न.